यांचे चिरंजीव सुनाल रोडे यांचा आप, आज पती म्हणून स्वीकार करते आहे त्याचप्रमाणे मी माझ्या पतीने मिळविलेल्या सर्व धनसंपत्तीचे योग्य प्रकारे रक्षण करेन मी माझ्या पतीचा विश्वास संपादन करेन मी माझ्या घरातील सर्व कामे उत्तम प्रकारे करता करीत राहील त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींशी योग्य प्रकारे त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचे माझ्या परिवारामध्ये तंतोतंत पालन करेल जय हिंद जय बुद्ध बाई तुम्ही आता ज्या प्रतिज्ञा घेतल्या त्याप्रमाणे वाचता भगवान बुद्ध भगवान बुद्ध डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर आदरणीय बंती जी, जी या ठिकाणी उपस्थित उपस्थित जनसमुदाय जनसमुदाय मी मी आज आज आपला आपल्या सर्वांच्या समोर सर्वांच्या समोर प्रतिज्ञाबद्दल प्रतिज्ञाबद्दल होत आहो होत आहो की आयुष्यमान आयुष्यमान संभाजी बनसोडे संभाजी बनसोडे यांची कन्या यांची कन्या तिचा आज, आज पत्नी म्हणून स्वीकार करतो त्याचप्रमाणे देऊन संतुष्ट मी माझ्या पत्नीचा करणार नाही मी मिळवलेल्या सर्व धन संपत्तीचा अधिकार माझ्या पत्नी पत्नी प्रदान करेल त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील

आणि त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या प्रतिज्ञेप्रमाणे आम्ही वागू त्यानंतर धम्मपदातील एक गाथा होईल गाथा झाल्यानंतर तीन वेळ साधूकार होईल पहिल्या साधूला दारिका अर्थात वधू वराच्या गळ्यामध्ये हार टाकेल दुसऱ्या साधूला वर वधूच्या गळ्यामध्ये हार टाकेल आणि तिसऱ्या साधूला या दोघांना आशीर्वाद म्हणून एक शुभेच्छा म्हणून एक मंगल कामना म्हणून आपण तिसऱ्या साधूला आ... फुलांचा वर्षाव करायचा आहे सब पाप सकरण कुशल सौपसंपदा सचेत बुद्धानुशासनं साधु Mandala Buddha namami,